विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी एक अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये आता कंत्राटी म्हणजेच कॉन्ट्रॅक्ट बेस पद्धतीने भरती निघालेली आहे. यामध्ये कोण कोण पात्र असणार आहे किंवा वय मर्यादा काय असणार आहे, तुम्हाला अनुभवाची गरज आहे की नाही, ऑनलाईन फॉर्म तुम्ही कधीपासून भरू शकतात व शेवटची तारीख काय असणार आहे, यासाठी मेल पाहिजेत का फिमेल पाहिजेत किंवा तुम्हाला यामध्ये पगार किती भेटणार आहे, ही सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्कीच बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब पण नक्कीच करा. आणि जर तुम्ही आतापर्यंत BSF यामध्ये जी भरती निघाली आहे त्याची जर व्हिडिओ तुम्ही नसेल बघितली तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी त्या व्हिडिओची लिंक देणार आहे, ती व्हिडिओ पण तुम्ही नक्की बघा, तुम्हाला त्या व्हिडिओचा नक्कीच फायदा असणार आहे. व आतापर्यंत जर तुम्ही DMER यामध्ये ज्या 1107 जागांची जी भरती निघालेली आहे ती सुद्धा जर नसेल बघितले तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी त्या व्हिडिओची पण लिंक देणार आहे. जे कोणी पण त्या भरतीसाठी पात्र असेल त्यांनी तो फॉर्म लवकरात लवकर भरावा. तर बघूयात की नेमकं कॉन्ट्रॅक्ट बेसमध्ये कोण कोण अर्ज करू शकतात. तर विभाग बघा, विभागाचे नाव आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्राथमिक शिक्षण विभाग. कॅटेगरी काय आहे तर महाराष्ट्र शासन सरकारी जॉब आहे. वयमर्यादा तुम्हाला वय पाहिजे 18 पूर्ण पाहिजे आणि 45पर्यंत तुम्ही इथे अप्लाय करू शकता ज्यांचं वय आहे 45. तर कोण अर्ज करू शकते यासाठी बघा, महाराष्ट्र राज्यातील उमेदवार पाहिजेत. महाराष्ट्राचे बाहेर किंवा UP, Bihar दुसऱ्या कोणत्याही राज्यातले नाही, फक्त महाराष्ट्र राज्यामधीलच उमेदवार असायला पाहिजेत. अनुभव, इथे अनुभवाची कोणतीही गरज नाही. फ्रेशर जरी असले तरी पण ते अर्ज करू शकतात. इथे मेल फिमेल दोन्हीसाठी ही जागा आहे. आता तुम्ही ॲप्लिकेशन बघा कसं करू शकतात. तुम्ही इथे ऑनलाईन बी करू शकतात आणि ऑफलाईन पण इथे अर्ज करू शकतात. तर त्यानंतर आता बघूयात की आपण यासाठी पगार किती भेटणार आहे. तुम्हाला वेतन हे 21,100 प्रति महिना भेटणार आहे. अर्ज करण्यासाठी तुम्हाला कोणतीही फी द्यायची नाही आहे. नोकरीचा प्रकार बघा, कॉन्ट्रॅक्ट बेस्ड म्हणजे कंत्राटी जॉब आहे हा. त्यानंतर आता आपण बघूयात की अर्ज सुरू होण्याची तारीख काय आहे. तर बघा, अर्ज सुरू होण्याची तारीख ही 19 जून 2025 पासून ते अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 24 जून 2025 आहे. अर्ज सादर करण्याचा पत्ता बघा, पिंपरी चिंचवड महानगरपालिका इमारत, मुंबई पुणे महामार्ग, आपत्ती व्यवस्थापन विभाग, पिंपरी 411018 हे त्यांची पिनकोड आहे. अधिकृत विथ वेबसाईट पण मी तुम्हाला दाखवत आहे. त्यानंतर नोकरीचे ठिकाण आहे पिंपरी चिंचवड.
जे कोणी पण यासाठी पात्र आहे त्यांनी त्यांचा फॉर्म नक्कीच भरा. आणि बघा, आता यासाठी तुम्ही कमीत कमी 10वी पास किंवा 12वी पास असणे गरजेचं आहे. जर तुम्ही 10वी पास असाल किंवा 12वी किंवा जरी तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तरी तुम्ही येथे अप्लाय करू शकतात. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुम्ही तुमचे ड्रीम कंप्लीट करणार आहात. तुम्हाला तुमचे ड्रीम कंप्लीट करण्यासाठी ऑल the best. Video आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा, व्हिडिओ लाईक पण करा.